नमस्कार. गणपती विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण मोदक करतो, त्याबरोबर दहीभात कानोला करतो. हरभऱ्याची डाळीची कोणी Vatli Daal करतात तर कोणी भगराळी डाळ करतात. आज आपण स्वादिष्ट किचनमध्ये साधी सोपी आणि असे चविष्ट एक डाळीचा प्रकार बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी पाच ते सहा तास भिजवून घेतली होती. त्यातलं पाणी काढून घेऊ. पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे त्यातलं आपण आता मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. आता आपली डाळ वाटून तयार आहे. आता आपण एक छोटी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याला आता हळद हिंगाची फोडणी द्यायची. त्यासाठी मी तेल टाकलं. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात आपण मोहरी टाकू. अर्धा चमचा हिंग, मिरची आणि कढीपत्त्याचा छान सुगंध येतोय. पाव चमचा हळद टाकलेली. त्यातच थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे सगळीकडे एकसारखं लागतं डाळीला. आता ही सर्व फोडणी गॅस बंद करून घेते आणि मग सर्व फोडणी त्याच्यावर टाकते. थोडीशी अर्धा चमचा साखर टाकली मी आणि लिंबू पिळू आपण. अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्यातला थोडा मिश्रण मिश्रण कालवून घेऊ आपण आणि वरून कोथिंबीर घालू. खूप सुंदर लागते ही डाळ, तुम्ही पण करून पहा. चला तर आता आपली गणपती बाप्पाला आवडणारी डाळ तयार आहे. तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.